हॅलो, नमस्कार मंडळी. काल ना मी एक छोटीशी ट्रिप केली आणि अचानक ठरलं, फार असं लोनली फील होत होतं, मग म्हटलं की चला जाऊया. आणि रात्रीचं असं बुकिंग केलं आणि एका दिवसात ती ट्रिप केली, देवदर्शन केलं आणि श्रावणातल्या ह्या पहिल्या दिवसात मस्त असं सुंदर असं पटकन 10 मिनिटात देवदर्शन झालं. ते कसं झालं आणि तिथे आम्ही काय काय शॉपिंग केले आणि काय काय एक्सप्लोअर केलं नक्की पहा. स्टे ट्यून, पहा हा. <laughs>
प्रवासाची सुरुवात बसची वाट पाहून झाली. मग बुक केलेली बस वेळेवरती आली. ॲक्च्युली बुकिंग हे मी ऑनलाईन केलं होतं रेड बसचं. ॲक्च्युली बसेसचे खूप सारे ऑप्शन्स आहेत. आपण प्राईज वाईज आणि टायमिंग वाईज आपण चेक करू शकतो. आम्ही सकाळी बाबा बस डेपो इथे उतरलो आणि तिथे ना रिक्षावाले खूप सारे चार्जेस सांगतात, म्हणजे 800 रुपये, 600 रुपये. पण गव्हर्मेंटच्या बसेस आहेत, लोकल बसेस आहेत, ते तुम्हाला 50 रुपये चार्जेस आणि गव्हर्मेंटचे असेल तर 20 रुपये चार्जेसने मंदिरापर्यंत पोहोचवतात.
अवघ्या 250 रुपयात आम्हाला हा रूम मिळालाय. इथे आम्ही फ्रेश होणार आणि मग दर्शनासाठी जाणार. हा बघा, हा असा रूम आहे. बाहेरून गेस्ट हाऊस हे असं दिसतं. तर हे साई गेस्ट हाऊस अगदी मंदिराजवळ आहे, 5 मिनिटाच्या अंतरावरती. इथून समोर गेलात ना की मंदिराचा गेट येतो.
ॲक्च्युली आमचं रूमचं बुकिंग नव्हतं, पण आम्ही एका ठिकाणी चौकशी केली आणि त्यांनी आम्हाला हा रूम दाखवला. फ्रेश झालो आणि आम्ही निघालो. आणि निघताना ना आम्ही एक रिक्षा केली की आजूबाजूचे परिसर म्हणजे जे काही आहे लेणीज आहेत ते दाखवण्यासाठी. तर त्यांनी सांगताना आम्हाला 600 रुपये सांगितले, पण आम्ही बार्गेनिंग करून 400 रुपयापर्यंत आलो. तो आम्हाला 6 ते 7 ठिकाणं दाखवणार होते. आता या मंदिरात ना मोबाईल फोन अलाउड नव्हते, तर इथे छोटे प्रायव्हेट काउंटर आहे, ते एका मोबाईलचे 10 रुपये असे घेऊन इथे आपण सेफ ठेवू शकतो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी गाभाऱ्यात जाऊन पिंडीवरती फुलं वाहून तिची पूजा करू शकतो. आणि इकडची सोय एवढी चांगली होती ना की मम्मी ही सिनियर सिटीजन आहे म्हटल्यावर आम्हाला अगदी VIP दर्शन दिलं आणि 10 मिनिटात दर्शन झालं. माझी ना खूप इच्छा होती की मंदिराचा परिसर मोबाईलमध्ये कॅच करावा आणि एका दादांमुळे मला हे पॉसिबल झालं, कारण ते तिकडचे वर्किंग होते, त्यांना अलाउड होतं. मग त्यांनी शूट करून मला ते पाठवलंसुद्धा. आता इथे आम्ही ना महाकालचे कुर्ते पाहिले आणि ते अराऊंड 200 रुपीजला सांगितले, पण आम्ही 6 कुर्ते घेतले, त्यामुळे बार्गेनिंग करून ते आम्हाला फार स्वस्त मिळाले. नंतर या बॅगा 90 रुपीज असा बोर्ड लावला असला तरी प्रत्येक बॅगेची प्राईस ही वेगळी आहे. मग फायनली ही जूट मटेरियल्सची बॅग आम्ही 100 रुपीजची घेतली.
काय म्हणते
बॅगांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतील हा तुम्हाला इथे.
मनीमाऊची बॅग, मनीमाऊ.
मंदिराच्या आवारात असं खाण्यासाठी फारसं काही नाही, तर लोकल असा हा उलटा वडापाव होता टपरीवरती आणि चहा असा आम्ही नाश्ता केला आणि मग पुढे आलो. काकांनी आम्हाला रिक्षाने इथे मंदिरात आणले. आता हे दत्तगुरूंचं मंदिर होतं, शंकराची पिंड होती आणि गणपती बाप्पा होते आणि आमचे स्वामीसुद्धा होते. आता या मंदिर परिसरात अजून एक हे विश्वकर्माचे मंदिर आहे आणि हे शंकराचं मंदिर आहे. तर या मंदिरात आहे ना मस्तपैकी सुंदर अशी मूर्ती आहे विश्वकर्माची, त्याचं आम्ही जाऊन दर्शन घेतलं. आणि बाजूला हे शंकराचे पिंडीचं मंदिर आहे ना, तिथे 12 ज्योतिर्लिंगाचे स्वरूप आहेत. हे विश्वकर्माचं मंदिर आहे, अतिशय सुंदर आणि सुबक असं मंदिर आहे. आणि त्या बाजूला ना शंकराच्या पिंडीच्या आकाराचं एक मंदिर आहे, त्याला सुरुवातीला शनिदेवाची मूर्ती आहे. आणि इथे 12 ज्योतिर्लिंगाचे पिंड्या आहेत, शंकराच्या पिंड्या आहेत. आणि मस्तपैकी असं सुंदर असं मोठ्या शंकराच्या पिंडीच्या आतमध्ये हे 12 ज्योतिर्लिंग एकत्र आलं असं या मंदिराचा भास होतो. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत, या पिंड्या आहेत, खूप शांतता आणि सुंदर असं वातावरण. आणि यांच्या बाजूला गणपती बाप्पाचीही मूर्ती आहे. आता घृष्णेश्वर मंदिराची कथा. प्राचीन काळी सुधर्म आणि सुदेहा नावाचा ब्राह्मण राहत होता, पण त्यांना संतती नसल्यामुळे सुदेहाने तिच्या लहान बहीण घृष्णा हिच्याबरोबर सुधर्माचा विवाह करण्यात आला. आता घृष्मा ही शिवभक्त होती. घृष्मा ही शिवभक्त असल्यामुळे दररोज सकाळी 101 शिवलिंग बनवून तिची पूजा करून त्या कुंडामध्ये विसर्जित करायची. घृष्माला पुत्रप्राप्ती झाली, पण सुदेहाने एके दिवशी ईर्ष्येपोटी घृष्माच्या मुलाचा वध करून तलावात टाकले. जेव्हा ही गोष्ट घृष्माला समजली तेव्हा ती शांतपणे आपल्या शिवपूजेत आणि 101 शिवलिंग बनवून ती विसर्जित करायला गेली. तेव्हा कुंडातून तिचा मुलगा जिवंत बाहेर आला. त्यावेळेला शिवसुद्धा घृष्माला दिसले. तेव्हा त्यांनी सुदेहाला शिक्षा आणि घृष्माला वरदान देण्यासाठी सांगितले. घृष्माने सुदेहाला क्षमा करावी आणि लोककल्याणासाठी भगवान शंकरांना इथे राहण्याची विनंती केली. तेव्हा भगवान शंकराने शेवटचे हे 12वं ज्योतिर्लिंग इथे स्थापन केले. या शिवालयात 8 मंदिरं आहेत. ती भारतातील अष्टतीर्थ दर्शवितात, म्हणजे उत्तरेस काशी, गंगा वगैरे. आता इथे ना एक लक्षविनायक मंदिर आहे, अष्टविनायक नाही हा, लक्षविनायक.
लक्षविनायक गणपती म्हणजे?
हे असं म्हणतात की हे जे आहे ना, तर लक्ष्मीने कशा करता पडलं का गणेशजी ज्यावेळेस तारकासूरचा वध करायला आलते तर इथे येऊन त्यांना लक्ष केलं तारकासूरचा वध करण्यासाठी, तर त्याच्यामुळे ह्या मंदिराचं नाव लक्ष्मीनायक गणेश मंदिर पडलंय.
ओके. ओ,
हे प्राचीन मंदिर आहे.
ओके.
असं म्हटलं जातं एकूण 21 लक्षविनायकाची पूर्ण भारतात मंदिरं आहेत आणि हे 17वं मंदिर आहे. इथून दर्शन घेऊन आम्ही लेणी बघायला आलो. आता या केव्समध्ये जाण्यासाठी 50 रुपयाचं तिकीट आहे आणि सकाळी ही 6ला ओपन होते ते संध्याकाळी 5:30पर्यंत असते. आता इथे ना 34 गुफा आहेत. या गुफामध्ये गौतम बुद्ध आणि जैन शिल्प दिसतात. तसेच कैलास मंदिरसुद्धा आहे. या मंदिराच्या द्वाराला ना दोन हाती लक्ष्मीचा अभिषेक करताना दिसतात. तर इथे मंदिरावरती ही शिल्प रामायण आणि महाभारताचे क्षण असे कोरलेले दिसतात. मंदिराच्या दोन्ही बाजूला विजयस्तंभ आणि शक्तिस्तंभ आहेत. आता हे मंदिर ना एका डोंगराला कोरून बनवलेलं आहे. हे रथाच्या आकाराचं दिसतं आणि इथे आजूबाजूच्या गुफेमध्ये ना शंकर आणि पार्वतीचे वेगवेगळी शिल्प आहेत. या मंदिराभोवती हत्ती आहेत. त्या हत्तीने जसं काही मंदिराला उचलल्यासारखा फील येतो. आता इथे गर्भगृह आहे, तिथे शंकराची मोठी पिंड आहेत. त्याच्यासाठी हे मोठमोठे स्तंभ आहेत आणि स्तंभाच्या आतमध्ये हे मोठी शंकराची पिंड आहे. असं शेकडो वर्षापूर्वीचं शिवलिंगाचं दर्शन करता येतं. तुम्हाला माहीत आहे का, औरंगजेबाने 1000 सैन्य पाठवलं होतं हे मंदिर नष्ट करण्यासाठी. 20 रुपयाच्या नोटावरती सुद्धा या शिल्पाची प्रिंट आहे. मस्त असं दर्शन झालं आणि मग आम्ही निघालो. इथे तुम्हाला बाहेर ना असे छोटे छोटे मस्त मस्त शिल्प विकायला आहेत, बार्गेनिंग करू शकता. फ्रीज मॅग्नेटसुद्धा आहेत 50 रुपयाला 3. मग पुढे आम्ही गेलो या मारुतीच्या मंदिरात. आता हे मंदिर लेणीपासून 10 किलोमीटरवरती आहे आणि महाराष्ट्रातील पहिलं निद्रा अवस्थेतील मारुतीचं मंदिर आहे. मस्तपैकी मारुतीचं दर्शन घेतलं आणि सुंदर असं सुबक मंदिर आहे. बाहेर असं शनिदेवाची मूर्ती आहे आणि मग प्रसाद घेऊन आम्ही परतलो. आता इथे देवाचं दर्शन करून जेवण करून आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 वाजेपर्यंत पोचलो. पण घरी जाण्यासाठी बसेस तुम्हाला रात्रीच्याच अवेलेबल आहेत. मग आम्ही नाशिकपर्यंत बसेस बुक केली आणि नाशिकवरून कॅबने, म्हणजे तिकडे अशा शेअरिंग अशा कॅब असतात, त्याप्रमाणे तुम्ही प्लॅन करू शकता. चलो तर बाय, पुन्हा भेटू नव्याने.